सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवल्यात होणार भारतातले पहिले संविधान लोककला साहित्य संमेलन. साहित्य संमेलनाच्या बोध चिन्हाचे अनावरण. लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान nashik, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था बार्टी यासह महाराष्ट्रातील अग्रगण्य साहित्य संस्था भारतीय अकॅडमी आणि पंचायत समिती शिक्षण विभाग Yeola यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 23 मार्च 2025 रोजी जनता विद्यालय Yeola या ठिकाणी होत आहे. या संदर्भात आयोजकांची एक बैठक नुकतीच पार पडली असून या बैठकीसाठी येवल्यातील साहित्यिक, ज्येष्ठ पत्रकार, शिक्षक, संविधान प्रेमी उपस्थित होते. या प्रसंगी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले.
लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान nashik Maharashtra, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे, पंचायत समिती Yeola शिक्षण विभाग, भारतीय अकॅडमी आणि कास्ट ट्राईब शिक्षक संघटना, समविचारी संस्था संघटनांच्या माध्यमातून भारतातलं पहिलं संविधान लोककला साहित्य संमेलन रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी Yeola शहरामध्ये संपन्न होत आहे. लोकशाहीर संभाजी भगत ह्या संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष असतील. त्याचबरोबर ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे सर या संमेलनाचे उद्घाटक आहेत. दिवसभर वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांमधून संविधानाचा जागर, संविधानाचा प्रचार प्रसार करण्याच्या उद्देशानं, लोकरंजनातून लोक प्रबोधन करण्याच्या उद्देशानं हे ऐतिहासिक संमेलन होऊ घातलेलं आहे. यामध्ये दिवसभरामध्ये ज्येष्ठ शाहिरा, सुप्रसिद्ध शाहीर मीराबाई उमप, त्याचबरोबर डॉक्टर गणेश चंदन शिवे, डॉक्टर हमीद सय्यद हे वेगवेगळ्या कला प्रकारातून संविधानाचा जागर करणार आहे. संविधानावरचं कीर्तन, संविधानाचं भारूड, संविधानाचा कलगीतुरा, संविधानाचा जलसा, संविधानाच्या ओव्या अशा विविध कार्यक्रमातून, संविधानाच्या अभंगांमधून हे संमेलन भारतीय जनतेपुढे सादर होणार आहे. या संमेलनाचा मुख्य उद्देश आहे की संविधानाच्या तत्वविचार मूल्यांचा प्रचार प्रसार करणं, ते लोकभाषेमध्ये लोकांना अधिक चांगल्या सोप्या पद्धतीने समजून सांगणं आणि संविधानाच्या संवर्धनासाठी, संविधानाच्या बळकटीकरणासाठी प्रयत्न करणं हा मुख्य उद्देश याच्यामध्ये आहे. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.